आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103. मालेगावच्या दिशेनं जनावरांची वाहतूक करणारा ट्रक गोरक्षकांनी पाठलाग करत मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव टप्पा या ठिकाणी पकडलाय. ट्रकमध्ये कोंबून भरलेल्या 23 जनावरांची सुटका करण्यात आली. वाहनातील चौघांविरोधात चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बकरी ईदला गोवंश जनावरांची बेकायदेशीरपणे वाहतूक होण्याची शक्यता असल्यानं ही वाहतूक रोखण्यासाठी प्राणी फाउंडेशनच्या संस्थेचे गोरक्षक महामार्गावर लक्ष ठेवून होते. दरम्यान वणी येथून एक ट्रक MH 04 GR 1497 कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. पहाटेपासून गोरक्षक ट्रकच्या मार्गावर होते. हे वाहन आडगाव टप्पा या ठिकाणी रोखण्यात आलं. त्यामध्ये जवळपास 23 जनावरं निर्दयीपणे कोंबण्यात आल्याचं बघायला मिळालं. पोलिसांनी ट्रक आणि जनावरांसह 7,37,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. हवालदार प्रदीपसिंह सोळंकी यांच्या फिर्यादीवरून अलाउद्दीन मोयुद्दीन कुरेशी वय 23 राहणार सलीम मुंशीनगर, मोहम्मद रिहान मुजफ्फर हुसेन वय 21 राहणार हिरापूर, शहाजाद मालेगाववाले राहणार कमालपुरा व बडा बाबू राहणार मुस्लिम नगर या मालेगावच्या चौघांविरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जय श्रीराम. आज तारीख 17/6/2024, वार सोमवार. प्राणिहिंद फाउंडेशन संस्थापक वीरांगना नेहा दीदी पटेल इनके माध्यम से और गुरुवर संजय जी काका शर्मा इनके आशीर्वाद से प्राणिहिंद फाउंडेशन चांदवड, लासलगांव, जायखेड़ा, वीरगांव, देवला और ताहराबाद के गोरक्षक भाइयों को ये नेशनल हाईवे नंबर 3 पे जो वनी से गाड़ी भरी थी और मालेगांव कत्तल खाने के लिए आज बकरीद के मौके पर कुर्बानी के लिए ये लोग गोवंश की तस्करी कर रहे थे. साथ में ड्राइवर और हेलकरी पकड़े गए, जिन्होंने बयान दिया है कि ये माल छोटा बाबू और बड़ा बाबू का है. आज हमारे हिंदू भाइयों की आस्था सोमवार और अपने शंकर जी भगवान का वाहन नंदी महाराज और उनकी बकरीद, जो ये गाड़ी में नंदी महाराज भी पकड़े गए, इनकी बकरीद को कुर्बानी के लिए जो माल लेके जा रहे थे, साथ साथ गाय भी पकड़ी गई. पर आखिरकार ये भी प्राणी फाउंडेशन की टीम है.
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. अगर करनी है गोरक्षा तो जख्मों का क्या हिसाब रखना. अगर करनी है गोरक्षा तो जख्मों का क्या हिसाब रखना. लोग कहते हैं मारा जाएगा, लोग कहते हैं मारा जाएगा, लेकिन कलेजा कहता है जो होगा वो देखा जाएगा. बोलो जय श्री राम, जय श्री राम.
Baswant NH-3 Digital, Chandwad.